मित्रा रा- राज टोबरा मारतोय.
नाही आला आला मित्रांनो.
मित्रांनो
साईज बघा, पीस बघा कसा आहे, कडक पीस.
खतरनाक ढेंगे आलाय. चालताना दिसला आम्हाला, सहज जायचो तेव्हा सहज चालतच जात होतो बिला बघत बघत. बिलाच्या वरतीची छोटी Chimbhori भेटलेली आहे,
हे बघा चांगले आहे मित्रांनो.
छोटीच आहे, घेऊ तिला आपण.
मित्रांनो हा बघा ढेंग्या, काय पीस आहे, कडक साईज आहे, कडक.
खतरनाक साईजचा आहे. चालत जात होतो तेवढ्यात दिसला आपल्याला.
बघा कसा काढलाय काम,
हो बघा खतरनाक आहे, बघू शकता, काला काला एकदम.
कडकच. आ- आता खालचा बिल आहे,
खपलाय का काय चिंबोडा? खपलाय का काय चिंबोडा?
चिंबोडा आहे पण बघा काय कोस टाकले मित्रांनो. नरम चिंबोडा बहुतेक असेल, नाहीतरी मोठा तरी चिंबोडा असेल. हा बघा कोस टाकलेला आहे, काढला मित्रांनो, नरमच आहे तो बघा.
जाम नरम आहे चिंबोडा, कुर्ली आहे काले पट्ट्याची,
हा बघा कुर्ली कसली आहे बघा,
नरम आहे पण
साईज बघा कसली आहे कुर्लीची, काय साईज आहे मित्रांनो. धुताना दाखवतो झालं तुम्हाला डायरेक्ट, कडक साईज आहे मित्रांनो. मित्रांनो, आकड्याला आवाज बघा आलाय वाटतं, आणि काढला मित्रांनो आकड्याच्या साहाय्याने, आणि कडक साईज आहे मित्रांनो. मस्त चिंबोडा आहे मित्रांनो. हा बघा चांगल्या साईजचा आहे. काय साईज आहे मित्रांनो, ढेंग्या आहे, नरम आहे ना, नरम आहे मित्रांनो.
नरम आहे.
हा बघा कडक साईज मित्रांनो, पण नरम चिंबोडा. दोन नरम भेटले आपल्याला, कुर्ली आणि हा एक ढेंग्या, कडक आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी विनीत भगत. आज पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपली आजची व्हिडिओ होणार आहे ती म्हणजे Chimbhori खणण्याची. गेल्या व्हिडिओत मी तुम्हाला Chimbhori पगोळीतून पकडताना दाखवली, तर आजच्या व्हिडिओमध्ये Chimbhori बिलातून काढताना दाखवतो. तर मित्रांनो, आज बिलातून Chimbhori काढण्यासाठी आपल्याबरोबर आहे बघू शकता राज म्हात्रे. याचा पण यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो, वन के पेक्षा जास्त सबस्क्राईब झाले त्याचे. तो पण अशा मच्छीचे रिलेटेड व्हिडिओ टाकत असतो. तर मित्रांनो, आता Chimbhori खणण्यासाठी जातो आपण, बघूया किती Chimbhori भेटतात आपल्याला आज. Chimbhori तर भेटतील खणताना, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. Chimbhori बरीचशी बघायला भेटतील आजच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला. मित्रांनो, तर जातो खणण्यासाठी Chimbhori. तर मित्रांनो, राज पुढे गेला बिला शोधत शोधत, तर आपण पण जाऊ हळूहळू. राज इथेच आहे. राज बोलतो चिंबोडा बिलामध्ये भेटलेला आहे मला, तर बघूया किती मोठा चिंबोडा आहे. बिल खणतोय राज, दाखवतो तुम्हाला खणताना बिल.
मित्रांनो आपल्याला हा बघा बिल भेटलाय, त्याचे चिंबोड आहे, आकड्याला लागतंय. बघा आवाज बघा कसा करते, बघूया किती मोठा आहे तो. चांगला बिल आहे.
मित्रांनो, राजनी बिलामध्ये आकडा टाकलेला आहे, बघूया चिंबोडा येते काय.
आल्या वाटतं बाहेर. नांगे आले दोन.
दोन्ही नांगे आले.
छोटा वाटतंय चिंबोडा, ते पण काढू आपण त्याला बाहेर. तर हात घातलेला राजनी,
पण नाही बिला
डायरेक्ट बाहेर काढते तो आता.
मित्रांनो,
आला, छोट्या साईजचा आहे, चालेल आपल्याला, घेऊ आपण तो.
बारीक आहे, चालेल आपल्याला.
मित्रांनो, आपण इथनं सहज चालत जात होतो, तेवढ्यात आपल्याला इथे मोठ्या साईजचा एक चिंबोडा दिसलेला आहे पाण्यामध्ये. त्याला पकडणार आहोत, बघू शकता पाण्यामध्ये चालत आहे तो. पाणी झालं गढूळ, त्याच्यामुळे काही दिसत नाही नीट. त्याला आपण आकाशाच्या साहाय्याने पकडू. आपण राज पकडणार आहे आकाशाच्या साहाय्याने.
हा बघा मित्रा, राज टोबरा मारतोय.
उभा मारतो नाही आला आला. मित्रांनो साईज बघा, पीस बघा कसा आहे, कडक पीस,
मित्रांनो, खतरनाक ढेंगे आलाय. चालताना दिसला आम्हाला, सहज जायचं तेव्हा.
कडक आहे, कडक
खतरनाक पीस आहे.
कडक बघा पीस आहे बघा.
मित्रांनो, अजून एक आपल्याला चिंबोडा भेटलेला आहे. छोटा साईजचा आहे, बिलाच्या वरतीच आहे. काढत आहे राज, छोटा आहे, घेऊ आपण त्याला पण.
मित्रांनो, आपण सहज चालत जात होतो बिला बघत बघत. बिला बघत जाता जाता दुसरा एक आपल्याला चिंबोडा दिसला. मोठ्या साईजचा चिंबोडा आहे, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये.
मित्रांनो हा बघा ढेंग्या, काय पीस आहे, कडक साईज आहे, कडक
खतरनाक साईजचा आहे. चालत जात होतो तेवढा दिसला आपल्याला.
बघा कसा काढलाय काम,
तो बघा खतरनाक आहे, बघू शकता.
कडकच.
काला काला एकदम.
आता वरतीच चिंबोड भेटतात विनीता नाही, तीन चिंबोड भेटली वरतीच आम्हाला.
हो, वरतीच भेटतात आता.
असला ढेंग्या आहे बघा. मित्रांनो
तर राजला काही जमला नाही, याच्यामुळे आता मीच काढते चिंबोडा.
विनीता हात घालते.
बघूया, आकड्याने बघते येते काय.
बिल चांगला आहे मित्रांनो, चिंबोडा पण चांगला असेल.
चिंबोडा पण आहे बऱ्यापैकी आहे चिंबोडा.
बघूया काढते का विनीता.
हात घालून बघायला लागेल, कारण मातीत बसलं ते चिंबोडा, त्यामुळे आकड्याने काही निघणार नाही तो. हात घालून बघतो येते काय.
जास्त मोठा नाही चिंबोडा,
हा बघा
बारीकच आहे चिंबोडा, जास्त काय मोठा नाही चिंबोडा,
बारीकच आहे मित्रांनो, चालेल आपल्याला बारीक सारीक घेऊ आपण.
पण हाय मोठा.
तर मित्रांनो हा बघा बिल भेटलाय, बुंदाखालचा बिल आहे.
खपलाय का काय चिंबोडा? खपलाय का काय चिंबोडा?
चिंबोडा आहे पण बघा काय कोस टाकले मित्रांनो. नरम चिंबोडा बहुतेक असेल, नाहीतरी मोठा तरी चिंबोडा असेल. हा बघा कोस टाकलेले आहे. कवटी बघा मित्रांनो, ही बघा कवटी, कडक कवटी आहे.
हाय,
तर मित्रांनो विनीतदा चिंबोडा लागलाय,
पण खानता खाण्याचा कसा म्हणजे आकडा पण नाही जाऊ त्याच्या,
खणून नाही जमाचा बोलते, बघूया कसं तरी काढू. मित्रांनो नरम चिंबोडा आहे, ही बघा कोस टाकलेली आहे, पण मोठा आहे बोलते.
मोठा आहे, हाताला लागलाय, बसलाय ते पूर्ण, पण थोडा अजून खोदाला खोदूया मी त्या बोलतो. हा कसं होईल गेलाय,
मित्रांनो चिंबोडा आलाय, मेहनत बघा कुठना घुसलाय बघा चिंबोडा घालायला काढला मित्रांनो, नरमच आहे तो बघा.
जाम नरम आहे चिंबोडा, कुर्ली आहे काळे कप्प्याची,
हा बघा कुर्ली कसली आहे बघा,
नरम आहे पण
साईज बघा कसली आहे कुर्लीची, काय साईज आहे मित्रांनो. धुताना दाखवतो झालं तुम्हाला डायरेक्ट, कडक साईज आहे मित्रांनो. आहे मित्रांनो साईज आहे कुर्लीची, खतरनाक आहे पण नरम आहे मित्रांनो. ही बघा कडक साईज आहे, कसा पीस कडक आहे पण नरम आहे. तर चला पुढं खणत जाऊया मित्रांनो. हे बघा चिंबोडा चाललाय, वाघेर आहे बघा, बिलन हाय चिंबोडा, बघूया विनीतला काढते बघूया लागते काय.
काही नाही वाटत.
तर मित्रांनो बिलात चिंबोडा हाय, तर विनीत हात घालते डायरेक्ट, काढीन बघा आता.
दाखव,
चांगला चिंबोडा असेल मित्रांनो.
चिंबोडा चांगला आहे, बिल वाकड आहे, काय मारते
आकडे आहे ना, बघूया येते काय. आणि मित्रांनो आकड्याला आवाज बघा आलाय वाटतं, आणि काढला मित्रांनो आकड्याच्या साहाय्याने, आणि कडक साईज आहे मित्रांनो. मस्त चिंबोडा आहे मित्रांनो, हा बघा चांगल्या साईजचा आहे.
मोडला मित्रांनो, फोडला आहे त्याला. हा बघा मित्रांनो, चांगले साईजचा आहे चिंबोडा. धुवून दाखवतो तुम्हाला. हा बघा,
कवटी फुटली त्याची आकड्यातून पकडताना.
आकड्याचं आहे ना मित्रांनो, काढायला गेलं तरी कवटी फुटते, त्याच्यामुळे आता पण कवटी फुटले आहे. बघा, चालेल तरी पण घेऊ आपण, जेवायलाच घ्यायचं आहे. मित्रांनो हा बघा एक बिल भेटलाय, त्या चिंबोड हाय विनीता बोलते, बघते काठी घालून. आकड्याच्या साहाय्याने काही समजत नाही जास्त आहे का नाही तो. बघा खणते समोर, वंडा आहे थोडा बिल. डायरेक्ट आता हात घालते, हात घातलाय.
नरम आहे, पोस्ट टाकले
नरम आहे मित्रांनो, कोस टाकले बोलते, काढला.
तुरा मारा
हा बघा मित्रांनो,
कसं झालं, झाड बघ.
मित्रांनो हा बघा बिलातून बाहेर आलाय. काय साईज आहे मित्रांनो, ढेंग्या आहे, नरम आहे ना, नरम आहे मित्रांनो.
नरम आहे,
हा बघा कडक साईज मित्रांनो, पण नरम चिंबोडा. दोन नरम भेटले आपल्याला, कुर्ली आणि हा एक ढेंग्या, कडक आहे साईज.
साईज खतरनाक आहे,
काम पच्चीस आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो या बिलात पण चिंबोडा आहे. बघा लाईनीत तीन बिल भेटले, तिन्ही बिलांना चिंबोडा आहे मित्रांनो. एक नरम आणि तिकडे एक मस्त चिंबोडा भेटला, आणि याच्यात पण आहे मित्रांनो. चांगल्या साईजचा असेल ना, चांगल्या साईजचा आहे.
चांगला आहे, जास्त मोठा पण नाही बारीक पण नाही, चांगलं आहे.
बघा मित्रांनो माती काढले बाहेर, चिंबोडा शंभर टक्के आहे मित्रांनो. काढलाय चिंबोडा आणि तो बघा चिंबोडा कसला आहे, कडक साईज आहे थोडी, पण चिंबोड्याचा झालाय बघा कसा
काढताना त्याला या कवटी
आतमध्ये बसलेला मित्रांनो. हा बघा, तरी पण चालेल, आपल्याला जेवायलाच घ्यायचा आहे. मगाचा पण घेतला आपण, चांगली साईज आहे बघा, कडक साईज आहे.
चार Chimbhori लागली, साईज एकदम खतरनाक आहे चार चिंबोड्यांची. बघू शकता कुर्ली, कुर्लीची साईज खतरनाक आहे, नरम आहे कुर्ली पूर्णपणे, ही बघू शकता. आणि एक ढेंगे आहे काय नरम, एक ढेंगे नरम आहे आणि एक कुर्ली आहे. मित्रांनो आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.